नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत च चे पन्नास शब्द. चला तर मग सुरू करूया. चंद्र, चंबू, चक्र, चढ, चमचा, चर्चा, चल, चव, चहा, चांदी. चाक, चाकू, चाळ, चाल, चालू, चावा, चिंच, चिंधी, चिक्की, चिक्कू. चिन्ह, चित्र, चिठ्ठी, चित्ता, चीन, चीड, चीर, चुका, चुना, चुरा. चूक, चूप, चूर्ण, चूल, चूळ, चेंडू, चेष्टा, चैन, चैत्र, चौक. चोख, चोर, चोप, चोच, चोळी, चौघे, चौथा, चंदन, चक्कर, चतुर्थी. चलन, चांदणी, चाचणी, चारित्र्य, चिंतन, चिमटा, चौकोन, चौकशी, चौकार, चौरस.